नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीचे काँग्रेसचे उमेदवार अरबाज धारीवाला यांनी केले वोट अपील. प्रभाग क्रमांक चारचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार अरबाज धारीवाला यांनी प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांच्या घरी जाऊन भेटी घेणे सुरू केले. या दरम्यान अरबाज धारीवाला यांनी मतदारांना वोट अपील केले.
दिग्रस नगर परिषद सर्वत्र सार्वत्रिक निवडणूकमध्ये प्रभाग क्रमांक चार मधून सर्वसाधारण प्रवर्गातून मला काँग्रेस पक्षाने उमेदवारीची संधी दिली, त्याकरिता मी सर्व पक्षश्रेष्ठींचे धन्यवाद व्यक्त करतो. प्रभाग क्रमांक चार मध्ये आमच्या वार्डामध्ये असे खूप सारे बिकट समस्या आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये ज्या लोकांना वार्डाचे मत वार्डातील मतदारांनी संधी दिली होती, त्यांनी त्या संधीचा विल्हेवाट लावून करून दिला. काही भागामध्ये, प्रभागामध्ये पावसाळ्यामध्ये टोंगड्या इतका पाणी साचते, नाल्याची घाणकचऱ्याची काही व्यवस्था नाही आहे, सुरळीत पाणी येत नाही. जर मला मतदारांनी यावेळेस संधी दिली तर मी निश्चितच या संधीचा सोना करून दाखवल व आपल्या सेवेसाठी तत्पर हजर राहील. मला आपण सर्व समस्त जनतेला व मतदारांना विनंती आहे की मला आपला अमूल्य मत देऊन प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा, हेच मी आपण सर्वांची सहकार्याची अपेक्षा करतो व आपला आशीर्वाद मला लाभेल. पंजा या निशाणीला प्रचंड बहुमताने विजयी करा, मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.